नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती दिनांक 30 एप्रिल निश्चित करण्यात शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्त दिनांक 30 एप्रिल निश्चित. कार्यालयीन नोंदणीनुसार 1 जानेवारी ते 1 मे दोन्ही दिवस धरून कालावधीतील जन्मदिनांक असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे त्यांच्या कॅलेंडर वर्षाचा दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येईल. तसेच जन्मदिनांक 2 मे ते 31 मे डिसेंबर दोन्ही दिवस धरून दरम्यान असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात येईल. एकात्मिका बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या नोंदणी क्रमांकांचे सेवा समाप्तीचे वय 30 नोव्हेंबर 2018 रोजीचे शासन निर्णय निश्चित. नोंदणी कर्मचाऱ्याचे सेवा समाप्तीचे वय 30 एप्रिल नोव्हेंबर 2018 रोजीचे शासन निर्णय निश्चित करण्यात आले आहे. तसेच सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त संदर्भात 2 फेब्रुवारी 2023 रोजीचे शासन निर्णयाच्या अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. एकात्मिका बालविकास सेवा योजनेतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाचा 30 एप्रिल हा निश्चित करण्याबाबत केंद्र शासनाने यापूर्वी सूचना दिल्या आहेत. एकात्मिका बाल विकास सेवा योजना अंगणवाडी कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे बाबत 30 नोव्हेंबर 2018 व 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करता 13 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीच्या अवलंबून करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.